अजून आणा एक एक कोट्याची
येडी हिकायचंच आहे.
कोठे आहे का? आपल्या घरी पोरं ए, पोरा, नाही ना रे, शिशी घ्या.
अगं आणि नको ना वाहन ते आडवे.
ए, दे इकडं शिशी, शिशी दे इकडं, शिशी.
अर्धे ना पटकन यारी पुन्हा आण म्हणा तू का देली बाई ती आमची ना अरे गेली बरे जा जाई कशी गेली.
मार मार.
काय लय आता लेकर तुमच्या लय आगावर तुमचे नातीचे लेकर बाळापण आळापण सगळे लेकर आगावर आणि म्हाताऱ्याच्या म्हाताऱ्या ताराचे आमच्या तसंच आहे कोण्या गाड्या
हो. आणि याच्या याच्या आजी थोडी गेली आणि ते माहिती नाही. का तर मग फरक करत आहे? नातीची आई कुठे?
आवाज धनका बोलायला केली.
आवाज या
स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद अशोक भाऊ. ही आपली गाडी पंक्चर झाली हो, ते पण टाकून दिली पिकअप मध्ये आणि मी बसून आलो या गाडीत.
बाजूच्या मामाच्या वावरात.
काय सांगा, गावचाच पिकअप होता.
तिच्या मायला बापाने आणायचं होतं, तर मग ते काढ आणायचं होतं भरून.
आता तिकडून मित्र आणणार आहे. आता मित्राची गाडी घेऊन घराला जायचं एखाद्या.
मग ते काढ आणायचं पण त्यावेळेस आले नाही तर नाही येणार होते.
मायरे तुझे वरून ते हा
तीस रुपये याची कुठे कोण ती गेली तिकडं.
हा नमस्कार अशोक भाऊ, आपली गाडी झाली पहा पंक्चर.
तिकडं पाणी आलं.
आता आपली गाडी घेऊन येते मित्र, आपल्याला जायचं मित्राची गाडी घेऊन.
भूक लागली मला.
नमस्कार सीमाताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
जेवण नाही केलं. म्हणलं मला पहिले सांगत होतो, म्हणलं बुवा आम्ही जेवत नाही ड्रायव्हर लोक.
संघर्ष जीवनाचा.
हा म्हणलं आम्हाला हजार रुपये द्या. हो याने काय केलं माझ्या शहराने लढाई केली. मला आलं काढून टाक एकट्याने
हा हा
रिक्षा इकडे रिक्षा.
सगळ्या जेवण झालं. आता मी मी बोलून पडतो ना
मग तसं राहते का खरं?
मग अशोक भाऊ काय चालू आहे?
कुठं आहे का आता समजा मैगाड नाही का
हो खरं.
स्वातीताईची झाली का नाही लाईक?
गाडीवाले सगळे गाडीवाले सगळे
मी का असा वेगळा हो का? हा
नाही पण गाडी वाले त्याला जेव घातलं.
जेवण घालायचं म्हणल्यावर मग त्याला घेऊन जायचं म्हणलं
काय सांगा हो, परेशानी, गाडी झाली पंक्चर, दिली पिकअप मध्ये टाकून.
सगळ्या जेवू घातलं.
गाडीवाले सगळे असतात.
हा सगळ्या जेवू घातलं.
आता मित्र घेऊन येईल, आपल्याला मित्राची गाडी घेऊन घराला जायचं.
मध्ये एकच पाडलं.
हा आता माया काढते का?
मध्ये काय म्हणजे माहिती का म्हणे पंक्तीत जेवू.
बर बर.
मराठ्यांचे
हा
म्हणलं काय हरकत नाही पंक्तीत लोक म्हणते मी मग इथून म्हणून मी हा घेत नाही केली.
बाई राहते.
पुन्हा व्यवस्था होय नका व्यवस्था कोण
हे अशोक दादा नमस्कार म्हणतात सीमाताई. संघर्ष जीवनाचा ही आयडिया आहे का? ही सीमाताईची आयडिया आहे.
मग टाकलं हा आता ते मराठी मी कुठं रोड
बाई नाही बाबा
पण ड्रायव्हर ड्रायव्हर झालं ना,
हा हनुमान झाला गिलास गिलास गेला नाही घरी गिलास गिलास गिलास
इथं होय आलंय ना.
नाही आल्या.
काही वाईट
गेले का अशोक भाऊ? अशोक भाऊ हे सीमाताई तुम्हाला नमस्कार घालते.
आता उतरणार नाही सांगायला मी.
आरती लय मान टाकली होती.
नमस्कार संघर्ष जीवनाचा.
म्हणलं ही नाही
सीमाताई तुम्हाला पण नमस्कार आले. ड्रायव्हर साहेब बसतील आमचे.
पेपर पडले जेवण
अरे उपास
सीसीवर सहा जण आहेत. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नाही आता मी घरी जातो मस्त असं मटण घेतो घरी डबल येतो बाहेर का मी
अरे मी आडवा आडवा अरे बाई, तुला मटण घेतो म्हणते, डबल येतो.
डबल येतो कनेरगावले.
बापू आता चाल रे.
धाकलो ना, धाकलो ना.
अरे मग आता घेणार बापा मोठा आहे. हो, तू आता घ्यायला पोरगं खाल घालती पुन्हा ते.
पण नाही, मला राग का आता का एवढाच की आता समजा आता गाडी माही होती, हा? मी आता संत मुकाना ड्रायव्हर यायचा.
मला वाटलं ते मराठीच्या माणसाला जेवायचं म्हणा का ते.
हा, नेट नेटवर्क नाही.
म्हणजे आता शेषरावनं काय केलं माहिती का?
संघर्ष जीवनाचा ताई, या सीमाताई, नेटवर्क नाही.
म्हणे याला पंक्तीत जेवू घाला मला.
हे बघा, मी गाडीवर घरी जात आहे लग्नाहून.
मी पंक्तीत जेवलो, जेवलो पण नाही, फक्त दोन घास खाल्ले, उठलो आणि सरळ निघून आलो.
काय सांगा हो सीमाताई, परेशानी
म्हणलं बुवा मग जेवायचं
परेशानी काय सांगा. दहा जण सीसीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
यायला ढाब्यावर नेलं.
तुमचे व्हिडिओ असतील तर मला सांगा, मी रिटर्न करतो.
याच्यात काही अर्थ आहे का? आपण एवढी वतवत करा, हे करा, ते करा.
या बाया नाही गेलं ना त्यांच्या गांडीत
पाणी
औंढ्याला जाताना मला मित्र होता आणि मागाई मला ठेवता.
हो का?
पुन्हा जाग्यासाठी कुठे बोंबलतात.
हा अशोक दादा, हे संघर्ष जीवनाचा ताई आहेत.
विचारत्या म्हणता बाई.
याचं नाव सीमाताई आहे. Thank you Ashok दादा.
पुन्हा माया वाणी काय हिंगोली कोठं काय तितकं माहिती होत नाही.
सीसीवर चार जण आहेत.
मी जितकी हिंडी तितकं कोणीच हिंडलं नाही. त्याच्यानं म्हातारी गेलं सगळं माहिती एक काही उतरत नाही कोणी.
हे आमचे ड्रायव्हर साहेब बसले. आता सण पिरी पिरी जाणार आहे आम्ही.
मटण घेणार बाबा.
काय आपसो हे लहान बाई म्हणते मटण घे.
हो, तेच करायचं.
चार जण सीसीवर कमेंट करा. अशोक भाऊ, थोडी मराठीत करा हो कमेंट.
मटण मी हे खात नाही, हे खात नाही मी.
अशोक भाऊ, थोडी मराठीत करा, मराठी.
कुठे आहे का त्याला बोलू नका गं, गाडी थांबू द्या त्याला.
आई, मी हे खात नाही.
ते हे खात नाही.
हा, मग हे जमत नाही खायला. मी मागे पाहत नाही, काहीच नाही. मी मी गाडी चालवतो मस्त रे पदशी.
बाई ती ताराबाई तुझ्या
किती घेत
हे अशोक दादा, सीमाताई म्हणतात, झाला का चहा पाणी?
ताराबाई देणार आहे मला मटण घरी गेल्या.
गरज नाही.
अशोक दादा, तुम्हाला सीमाताई बोलतात, झाला का चहा पाणी?
ए बाई लहान बाई म्हणते तुला काय सांगायचं.
सीसीवर आठ जण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी रिटर्न करू शकतो तुम्हाला, रिटर्न करतो.
तिला फक्त काय नाही काही नाही आवडत तिला पांढऱ्या बांगड्या पांढरी
मरण गेलो घरी जात होतो.
बाया किती बसल्या आता?
कॅबिन मध्ये बसून मऊ मऊ ती मऊ मऊ करते.
गाडीत बसल्या गाडीत.
हो ना, मग मग
इंग्लिश जमते हो, मात्र थोडी अडकत अडकत जमते अशोक भाऊ. त्याच्यापेक्षा अडकत अडकत जमल्यापेक्षा मी वाचतच नाही.
झालं रे बाबा सगळं झालं लेकराच्या मुलग्या झाल्या पाणी
अडकत अडकत जमते म्हणून मी वाचतच नाही, माहिती आहे का? काल उद्या त्याच्यापेक्षा.
बदाम शेक नाही पिला.
नॅशनल हायवेवर चढायचं आता आपल्याला. साईडला थांबत नाही हो दा.
तुझ्या बापाचा रस्ता आहे का म्हणा?
हा, डबल जरासा धक्का लागला की म्हणते लागला धक्का. अशाला then लागते मागून धक्का.
बापा नको रे, पाया पडतो आपण.
हा हा
आपल्या जनता अजून गाडी लक्ष्मीवर बसून हो, कोणाला धक्का नाही, कोणाचं कोंबडी मेल नाही, कुत्रे मेल ना आपल्या गाडीत,
हा नाही. हा, मग नंबर एक आहे. मग काय पाहायचं काम.
अजून काहीच नाही. तेव्हापासून मी धंद्यात हो, वीस वर्ष झालं धंद्यात हो या गाडीच्या, गाडीच्या हो, ट्रॅक्टरच्या हो, कशाच्या हो, अजून कोणाला धक्का नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा हो ना. हा, बरं बरं. ड्रायव्हिंग वर भरोसा असल्यावर काहीच होत नाही.
अरे आपल्यावर भरोसा आहे स्वतःवर.
हा
मला जर गाडी दुसऱ्या हात दिली हो तर मला सर्व वाटतंय.
हा हा
हा, आणि जर मी स्वतः चालवली होय मामी, कारण की बाहेर माणसाला फक्त भरोसा पाहिजे.
हो ना. हा
हा, मी सांगायला का माहिती का, त्या दिवशी नवऱ्याजवळ गाडी होती म्या, नवऱ्यानं गाडी चितळ्यात बंद पाडली, चितळ्यात गाडी काहीच नाही, शेतपाडी सगळी राखाड
हा, बापा रे. हा हा, अरे बुवा, नाही तर तसं करू नाही रे मग.
तीन हजार रुपये. का आज सांगायला समजा तू किती किलोमीटर झालं आपलं?
हा हा, आपलं का शंभर झाला असेल जाणार, शंभर जास्त पण कमी नाही.
हा, शंभर कायचं? अरे दीडशे दीडशे तीनशे व्हायला मग हो ना, आपल्या गावातून.
दीडशे येते का? दीडशे नाही येणार दा. नाही नाही, दीडशे नाही येत. हा,
हा, अरे इथून सत्तर आहे.
वाशिम का?
हा, कनेरगावातून सत्तर आहे.
आर बत्तीस आहे मी पाहिले.
हा, बत्तीस
आपल्या गावातून बत्तीस आहे एकामेतून.
बत्तीस नाही टाकलं होतं गुगल मॅपवर, काय दाखवतं रे?
मी गुगल मॅपवर टाकलं होतं. हा,
हा,
गुगल मॅपवर बत्तीस दाखवलं होतं पाय मला.
बत्तीस नाही येत. मला माहित नाही, कारण की मी जेव्हा इथून गाडी चालवायचो ना आरुणची, तेव्हा मला माहित आहे पक्क
सीसीवर पाच जण आहेत, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हा हा हा,
पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद नव्वद.
नव्वद. हा हा
तिथून जर समजा ते वाशिम, वाशिमच्या पुढे बारा किलोमीटर असेल ना, हा नव्वद नव्वद आणि बारा किती झाले?
हा, हो हो ना.
शंभर, एकशे दोन, एकशे दोन एकशे दोन
हो हो, एकशे दोन एक चारशे चार.
नाही रे, दोनशे चार.
हा हा, एकशे सॉरी, हा दोनशे चार.
दोनशे चार दोनशे चार.
हा
तर त्या गाडी समजा इकडे हिंडवा तिकडे हिंडवा,
हो ना.
सगळं दीडशे होते का नाही?
हो,
मग मग तेच मला सगळं दीडशे किलोमीटर धरून चाल.
दीडशे.
हा सगळं,
त्याच्यात फिरलेलं गिरलेलं सगळं आलं.
हा सगळं टोटल दीडशे किलोमीटर.
हा, ऑरेंज किती देते ताई गाडी?
ही गाडी मी आता जर असली तर वीस देते.
हा, मग बरं देते की.
हो, एका लिटरात वीस किलोमीटर मी स्वतः घेऊन जातो.
हा, अरे बुवा.
दुसरं जर कोणी असलं त्याच्या हातात वीस देत नाही.
हा हा, टापोटाप जाऊ दे लागते.
टापोटाप नाही, मोठं मोठं आउट ऑफ मार लागते, काय करायला लागते.
हा. हो ना.
ते असं असं ब्रेक मारायचं काम नाही, काहीच नाही. सरळ जायचं, सरळ बाजू करायचं.
हा. हो ना. चला, बाय बाय.